काय भुसावळ शहरातील सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो मान्य पोलीस अधीक्षक सौ तसेच अपर पोलीस अधीक्षक मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने आज भुसावळ मध्ये शांतता समिती व मोहल्ला समितीची मिटिंग घेण्यात आली मिटिंगमध्ये सर्वांना असे जाहीर आवाहन करण्यात आले की आज पंधरा ते पस्तीस वयोगटातील जे मुलं आहेत सोशल मीडियाचा वापर फार मोठ्या प्रमाणात करतात फायव्हिचा वापर फार मोठ्या प्रमाणात करतात पण त्यांना हे कळत नाही की आपली एखादी पोस्ट ही आपलं आयुष्य बिघडू शकते आपलं आयुष्य खराब करू शकते आपल्यावर एखादा गुन्हा दाखल होऊ शकतो तर नक्कीच मी भुसाळगडातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठली सोशल मीडियावर ट्विटर असेल फेसबुक असेल इंस्टाग्राम असेल टेलिग्राम असेल किंवा इतर सोशल साईट असेल याच्यावर कोणतीही पोस्ट टाकताना दहा वेळा विचार करा जेणेकरून कोणाच्या धार्मिक भावना दुखवणार नाही जातीय ते निर्माण होणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि सोशल मीडियावर अशी कोणतीही पोस्ट करू नका की जेणेकरून एखादी जो इथला सलोखा आहे तो बिघडणार नाही याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि अशा पोस्ट पासून काही भेटत नाही घर उद्ध्वस्त झालेलं असतं आणि शेवटी निराशा येते तरी मी ये परत जाहीर आवाहन करतो की सोशल मीडियावर पोस्ट टाकताना आपण त्या पोस्टचा अर्थ पहिले समजून घ्या आणि मगच ती पोस्ट टाका एवढं मी जाहीर आवाहन करतो आणि सर काही व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपवर बी काही लोकांकडून जे व्हायरल होत आहे पोस्ट त्यामुळे पण ते निर्माण होते दोन समाजात त्याबद्दल काय सांगाल आपण आताच पोलीस प्रशासनाकडून व्हॉट्सअप ग्रुपवर जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे आणि मी माझ्या नावाने एक मेसेज व्हायरल केलेला आहे अजून एक मेसेज मी तयार केलेला आहे तो उद्या सगळे आम्ही नक्कीच व्हायरल करू तरी पण मी व्हॉट्सअप ग्रुपवर जे काही असे मेसेज व्हायरल होत त्यांचा ॲडमिन असेल नाहीतर ज्या व्यक्तीने पोस्ट केले असेल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू